हाय हॅलो नमस्कार ताईंनो, मी मधू तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर मग आज आहे शुक्रवार, आम्ही निघालो आहे प्रती शिर्डीला. म्हणजे आम्ही खरं तर लॅपटॉप घ्यायला निघालो होतो. आई वहिनी ते आले होते, वहिनीचा वर्क फ्रॉम होम सुरू होतं आहे, तर ते लॅपटॉप घ्यायला आलेले पुण्यामध्ये. मग आम्ही हिंजवडीला गेलो आणि तिथून प्रती शिर्डी जवळच होतं. तर मग नितीन बोलले की चला आपण तिकडं जाऊन येऊ, दर्शन करून येऊ. तर चाललेलो तिकडंच. पुणे ते प्रती शिर्डी हे अंतर पस्तीस किलोमीटर आहे ताईंनो. शिरगाव ह्या गावामध्ये येते, एकदम हायवेला, पुणे मुंबई हायवे आहे जुना, तिथूनच जवळ, तिथून जवळच आहे लगेच. आणि रस्त्याच्या कडेलाच पार्किंग आहे बरं का, खूप मोठी पार्किंग आहे. आम्ही गेलो तेव्हा खूप गर्दी नव्हती आणि पन्नास रुपये घेतले त्यांनी आमच्या पार्किंगचे गाडी लावायचे. आणि गर्दी नसल्यामुळे ताईंनो बाकीच्या म्हणजे बऱ्याच लोकांनी ना मंदिराजवळ पण रस्ता आहे ना तिथं गाडी लावलेल्या होत्या. आम्ही नंतर बघितले त्या फोर व्हीलर वगैरे एकामागे एक लावलेल्या तिथं. म्हटलं उगाच आपण एवढं लांब लावले, लहान बाळा पण होते सोबत. पण मग नंतर बघितल्यामुळे काही करू तर नाही शकत आता, म्हटलं जाऊ द्या. तिथं गेल्यानंतर आहे ना बाहेर चप्पल स्टँड वगैरे आहे, तिथे चप्पल वगैरे काढले आम्ही आणि आतमध्ये गेलो. आणि अगरबत्ती धूप त्याचं छान स्टॉल होता, म्हणजे दुकान आहे एक तिथं. आईन ते म्हणत होत्या की आपण घेऊ, खूप छान मस्त वास आला आम्हाला तिथं. मग म्हटलं आपण पण घेऊ. आणि काय झालं, पुढे गेलो आम्ही आणि नंतरून सगळं खूप उशीर झाला आम्हाला तिथंच. आम्ही जेवण वगैरे पण केलं, प्रसाद वगैरे घेतला ना, विसरून गेलो आम्ही ते धूप वगैरे घ्यायचं. डायरेक्ट आम्ही घरी आल्यावर आठवण आली की आपल्याला धूप घ्यायचा होता. आणि प्रसादाचे लाडू वगैरे सगळं भेटतं तिथं. प्रसादाचे लाडू वगैरे पण घेतले होते प्रेमनी. तर डायरेक्ट तिथं कुत्रे होते त्यांना सुद्धा दिला खायला, खूप येत होते. आणि दर्शन वगैरे घ्यायला गेलो आम्ही, दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. मग इथं शनेश्वराचं मंदिर होतं, तर नितीनला म्हटलं तुम्हीच जा, बायकांना काही मध्ये जाता येत नाही, नाही का दर्शनाला तिथं. मग तेच गेले. आणि इकडनं गणपती बाप्पाचं त्याचं पण मंदिर आहे, तुम्हाला ते पण दाखवते.
गणबाप्पा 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 आया गणबाप्पा.
तिथलं दर्शन झाल्यानंतर इकडं द्वारकामाई होती, तिकडं निघालो आम्ही. परी रडत होती जरा, त्याच्यामुळे वहिनी मागं थांबल्या. आणि इतकं भारी दिसत होतं, बघू शकता तुम्ही किती छान केलं आहे ना तिथं. एकदम शांत वातावरण होतं. आणि जायला उशीर झाला होता आम्हाला, पाच वाजले असतील आम्हाला तिथंच, पाच साडेपाच झाले होते. असं प्रदोषकाळ होता आला होता ना, त्याच्यामुळे छान वाटत होतं आणि जास्त गर्दी पण नव्हती. बा अण्णा भोगड दिलं होतं मी जरा वंशूला आणि मी पुढे चालले होते. बराच वेळ घेतलं होतं मी त्याला, मग तिथे गेलो त्यानेच घेतलं.
टॉय का साप?
इथनं कसं
ए दादा, इथे चल.
द्वारकामाई. इकडं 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 रिटर्न.
प्रेम, चल.
सगळे जेवणा.
तुम्ही ऐकलं असेल, अण्णाभाऊ मला सांगत होता की ताई तिकडे जाऊ नको, ते बंद आहे. आणि म्हटलं अरे ते प्रसाद तसं जाऊ दे, पण ते मला बघून ते येऊ दे, किती भारी बनवलेलं आहे म्हटलं ते. त्याच्याकडे बघितलं असं वाटतं की एखादा राजाचा राजमहल येतो, किती भारी ना, राजमहालासारखंच फील होत होतं. आणि खूप शांतता होत्यामुळं मी बराच वेळ तिथंच उभी होते आणि वंशू पण मला काही त्रास देत नव्हता, शांत होता. आणि जेवणाची वेळ ना बारा ते तीन आणि संध्याकाळी सहा ते नऊ अशी आहे. आणि तिकीट साठ रुपये झाले आहे. पाच वर्षाच्या पुढच्या पाच वर्षाच्या पुढच्या मुलांनासुद्धा तिकीट लागतं तिथं. आणि तिथं उभं होतो आणि लगेच आरतीचा आवाज यायला लागला बरं का. म्हटलं आरती चालू झाली काय माहिती. आणि आम्ही लगेच तिकडं गेलो, मंदिरात गेलो परत. आज दर्शन करून आलेलो होतो. म्हटलं चला आरती चालू झाली असेल, मग तिकडंच निघालो परत.
प्रती साई बाबा. अच्युतम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
आणि ताईंनो झालं काय माहिती आहे का, आम्हाला माहीत नव्हतं, आतमध्ये काही असं मेन्शन केलं नव्हतं किंवा लिहिलेलं नव्हतं की फोटो किंवा व्हिडिओ काढायला सक्त मनाई आहे. आणि नितीननी व्हिडिओ काढला तर त्यांनी शिट्टी वाजवली तर लगेच बंद केला बरं का त्यांनी, असं काही नाही का चालूच ठेवला होता. बाकी काही बोलले नाही ते, फक्त त्यांनी शिट्टी वाजवली, नितीननी पण स्टॉप केला व्हिडिओ. आणि नंतरून मग आरती वगैरे झाली ना, आम्ही जेवणाच्या ठिकाणी आलो. जेवायला बसतो, प्रेम परत तिथं नाराज झाला, त्याला स्पेशल डिश पाहिजे होती आणि तो पाच वर्षापेक्षा छोटा आहे. मग म्हटलं पाच वर्षाच्या आतमधल्या मुलांना तिकीट नाही, मग आम्ही काही घेतलं नाही आणि त्याला स्पेशलच डिश पाहिजे होती. मग आई म्हणे बाबा तू माझी घे पण जेवण कर, तो फक्त पाणीच पित होता. आणि आई वंशूला सांभाळत होती आणि दादू परीला सांभाळत होता. मग आमचे जेवण झालं, मग त्या दोघांनी जेवण केलं आणि प्रेमनी पण जेवण केलं नंतर. आणि मग निघालो घरी यायला, संध्याकाळ झाली होती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.